मला ना खूप साऱ्या कमेंट येत राहतात की मॅम आम्हाला ना अशा एक्सरसाइज दाखवा की त्या खूप जास्त फायदाही करतील आमच्या बॉडीला आणि त्या आम्हाला जास्त असं उठायला बसायला त्रास होतो, तर आम्ही या चेअरवर बसून करू शकतो किंवा आम्ही बेडवर बसल्या बसल्या अशा एक्सरसाइज करू शकतो. तर अशा छान मी आज तुमच्यासाठी एक्सरसाइज घेऊन आलेली आहे. त्या आपण कशा माहिती आहे, एका बेलनच्या सहाय्याने. आता इथे बेलनच का घेतलेलं आहे मी ते पहिले सांगते. काय असतं ना, तुम्ही इथे डंबल्स घेऊ शकता, तुम्ही इथे बॉटल्स पण बॉटल घेऊ शकता, एखादी काठी देखील घेऊ शकता. पण काय असतं ना, बेलन याच्यासाठी मी वापरते की इझिली प्रत्येकांच्या किचनमध्ये अवेलेबल असतं, आहे की नाही. कोणाचंच असं नाही की बेलन त्यांच्या घरामध्ये नाही, लाटणं त्यांच्या घरामध्ये नाही आहे. तर आपल्याला हे पटकन आणता येतं आणि पटकन आपल्या एक्सरसाइज आपल्याला चालू करतात. म्हणून आज मी तुम्हाला परत अशा छान बेलन एक्सरसाइज घेऊन आलेली तुमच्यासाठी, कारण की तुम्ही माझा जुना एक व्हिडिओ बघितला असेल, दोन व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत बेलन एक्सरसाइजचे. ते उभे राहून बसून असे एक्सरसाइज होत्या. खूप चांगला रिझल्ट सगळ्यांना भेटलेला आहे. खूप चांगल्या पद्धतीने तो व्हिडिओ माझा तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. तर अशाच मी आज छान अशा एक्सरसाइज घेऊन आलेली ना की याच्याने, ह्या बेलनच्या सहाय्याने आपण आपल्या पोटाचा घेर, ठीक आहे, आपल्या हाताचे दंड, आपल्या साईडचा फॅट, कमरेवरचा फॅट अगदी कमी होणार आहे, आपल्या मांड्यावरची चरबी देखील कमी होणार आहे. इतका चांगला रिझल्ट आहे एका बेलनच्या सहाय्याने आपल्याला ही एक्सरसाइज करायची आहे. जास्त वेळ न घालवता पटकन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कोणत्या एक्सरसाइज आहेत, कशा करायच्या आहेत, पटकन बघून घेऊया. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी माझ्या चॅनलवरती असेच नवीन नवीन एक्सरसाइज घेऊन येत असते, डाएट प्लॅनचे व्हिडिओ घेऊन येत असते. तुम्हाला वजन कमी करताय तुम्ही तर तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे चॅनलचा. आता सर्वप्रथम पहिले एक्सरसाइज करण्यासाठी काय करते, मी नॉर्मली अशी बसलेली, पाय माझे जमिनीला आहेत, तुम्हाला इथे बरोबर दिसत नसेल तरी सांगते, ठीक आहे. आता इथे मी बेलन घेतलेलं आहे. तर नॉर्मली आपण असं बेडवरती बसतोच, असं नाही की आपल्याला वरतीच बसावं लागतं, आहे की नाही. तर असं आपण नॉर्मली बसलेलो आहे. तुम्ही आता इथे चेअरवरती बसूनही एक्सरसाइज करू शकता, जसं पहिले सांगितलं. आता इथे बसल्याच्या नंतर हात मी वरती नेते, या पोझिशनला हात नेले तर होतंय का, इथे पूर्ण आपल्याला स्ट्रेस होतो, पूर्ण साईड फॅटला पण बघा. आणि हात आपल्याला बेलन असं पकडलेलं आहे ना, तर हात आपले एकदम स्ट्रेटमध्ये राहतात, म्हणून असं बेलन काठी असं पकडायचं. बेलन पकडलं तर तुम्हाला पुढच्या एक्सरसाइज पण सोप्या जातील, म्हणून बेलन एक्सरसाइज आपल्याला म्हणजेच बेलनच घ्यायचं आहे. आता इथे करायचं काय, आपल्याला हात असे मी स्ट्रेटमध्ये वरती नेलेले आहेत, अगदी स्ट्रेट, फोल्ड केलेले नाही आहेत, थोडंसं पुढे येते या पोझिशनला. आता या पोझिशनला आल्याच्या नंतर पायाची उचलली तर थोडीशी आपल्याला म्हणजे थोडीशी पुढे येते, पाय अशी उचलल्याच्या नंतर इथे आपल्याला सायकलिंग करायची. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Reverse round same, 1 2 3 4 5 6 7 8 9 and 10. आता 10 10 काउंट मी दोन्ही साईडला केलेलं आहे. ह्या एक्सरसाइजने होणार काय, आपली मांड्यांची चरबी देखील कमी होते आणि हातापासून पूर्ण साईडचा फॅटवरती पण आपल्या खूप जास्त स्ट्रेस निर्माण होतो, तर याच्याने आपल्या इकडची साईडची चरबी पण कमी होते. आता ही एक्सरसाइज 10 10 काउंट केलेली आहे. तुम्हाला एक एक्सरसाइजचा 30चा एक राऊंड करायचा, 30चे 2 राऊंड करायचे सायकलिंगचे. नेक्स्ट एक्सरसाइजसाठी काय करायचे, या पोझिशनला पाय असे सरळ ठेवायचा प्रयत्न करायचा. आता ठीक आहे, तुम्हाला नाही होते, पायाला जास्त हेवी तुमचे पाय, तर तुम्ही असं आतमध्ये थोडंसं असं येऊ शकता. या पोझिशनला यायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता इथे पण तुम्हाला त्रास होतोय, नाही होते तर तुम्ही असं पण बेडवरती येऊ शकता. ठीक आहे, ही व्हेरिएशन 10 काउंट दाखवलं, हे तुम्ही ह्या पोझिशनला बसून देखील करू शकता. आता नेक्स्ट एक्सरसाइज करण्यासाठी आपल्याला काय करायचंय, तर आपल्याला ह्या पोझिशनला 1 2 साईड फॅट, हातावरती खूप जास्त स्ट्रेस येतोय. 4 5 6 7 8 9 10 अँड रिलीज. या पोझिशनला यायचंय. आता इथे ही एक्सरसाइज पण आपल्याला 30चा एक राऊंड, 30चे 2 राऊंड करायचे. आता पाय असे जोडून घेतलेले, नॉर्मली बसलेली. आता तुम्हाला इथे असं बसायला त्रास होतोय, काहीतरी पाठीमागे पाहिजे असेल तुम्हाला ना, तर तुम्ही काय करायचंय, असं भिंतीचा वापर करू शकता या पोझिशनला. हक्का बेड आपलाच आहे आणि आपण त्याच्यावर राज्य करणार आहे असं समजून पूर्ण बेडवरती तुम्ही एक्सरसाइज करू शकता. आता इथे तुम्ही उशी लावू शकता किंवा असं भिंतीला जाऊन बेडवरती जाऊन तुम्ही असं पाठीला टेका देऊ शकता. जर नाही होते नॉर्मली तर तुम्ही असं करू शकता. ज्यांना त्रास होतोय असं बसायला त्यांच्यासाठी सांगते, ज्यांना नाही होते त्यांनी याच पोझिशनला बसायचंय. या पोझिशनला आलो आपण, ठीक आहे. बेलन इथे ठेवलं आपलं, जस्ट 1, पूर्ण हाताला असं खेचायचंय. ह्याच पोझिशन आपण आली पाहिजे. 3 4. आता याच्यासाठी मी बेलन घेतलेलं आहे की हे पटापट घसरायला याला मदत भेटते. 4 5 6, आरामात आरामात करायचं आहे. 7, तुमच्याकडनं जितकं वाकता येईल तितकं तुम्हाला वाकायचं आहे. इथे ह्या पोझिशनला सरळ सरळ आपल्याला इथे बेलन घासत घासत न्यायचं, पूर्ण या पोझिशनला आणायचं आहे वापस. तुम्ही इथे पण ही पोझिशन करू शकता, वापस तुम्ही ही पोझिशन करू शकता.
5, 6, 7, 8, 9. जेव्हा या पोझिशनला जाते तेव्हा पोट थोडंसं आपल्याला आतमध्ये घ्यायचं. 8, 9 अँड 10. जेव्हा या पोझिशनला गेलोय पूर्ण हातावरती ह्या पोझिशनला स्ट्रेस आणायचा आहे, समोर बघायचं आहे, जस्ट काउंट करायचं ते 20. पायावरती आपल्याला ताण येतोय, पोटावरती येतोय, हातावरती येतोय. त्याच्याने पोटाचा घेर आपल्याला लवकर कमी होण्यासाठी मदत होते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड रिलीज. थोडंसं पायामध्ये अंतर करायचं. ह्या पोझिशनला तुम्हाला बेडवरती कम्फर्टेबल असेल बेलन ठेवायला तर ठेवू शकता, किंवा तुम्ही एखादी अशी प्लेन काठी किंवा डंबल किंवा बॉटलचा वापर पण करू शकता. की परत असं नको व्हायला की मॅम बेलन कसं आम्ही अंगावरती किंवा बेडवरती टाकावं, तर ते तुमच्या हिशोबाने, नंतर असं काही नाही. आता ह्या पोझिशनला मी आलेली आहे, पायामध्ये थोडंसं अंतर, बेलन इथे टाकलेलं आहे, जस्ट या पोझिशनला यायचं. 1, बघू शकता तुम्ही मांड्यांवरती, हातावरती आणि पोटावरती खूप जास्त स्ट्रेस येतोय. यस, 3 4 5 6 7, आरामात आरामात करायची एक्सरसाइज आहे ते ह्या. 8 9 10 11 12. आता इथे तुम्ही बोलाल की आम्ही असं तर नॉर्मल पण असं करू शकतो, पण जेव्हा तुम्ही बेलन, काठी, डंबल असं बॉटल पकडसाल ना तेव्हा तुम्हाला माहिती पडेल की हातावरती, मांड्यांवरती जास्त स्ट्रेस येतो आपल्या पोटावरती, म्हणून असं हातामध्ये काहीतरी आपल्याला पकडायचंच आहे. ठीक आहे, हे झालं 10 काउंट करून. आता ह्या पोझिशनला हात आपण ह्या पोझिशनला आलेले तिथे जस्ट 1 2 पाय जोडून घेतलेले आहेत, 3 साईड फॅट, हातावरती खूप जास्त दाब येतोय, 8 5 6 7 8 9 10 अँड रिलीज. या पोझिशनला आल्याच्या नंतर इथे आपल्याला थोडंसं ह्या पोझिशनला तुम्हाला जर गुडघ्यांचा त्रास नाही तुम्ही या पोझिशनला येऊ शकता, नाहीतरी तुम्ही असे नॉर्मली मांडी घालून पण बसू शकता. आता सेम पोझिशन आपल्याला इथे बेलनचा वापर करून चपाती करतो ती पोझिशन करायची आहे. तर ह्या पोझिशनला आलं, जस्ट 1 2, पोट आतमध्ये घ्यायचं हे करताना, 3 4 5 6 7 8 9 10. इतकं तरी वाकायचंच आहे आपल्याला, आपले ब्रेस्ट आपल्या जमीनला टच झाले पाहिजे जस्ट या पोझिशनला, तेव्हाच आपल्या साईडचा पूर्ण कमरेवरती पोटावरती चांगला आपल्याला स्ट्रेस येणार आहे. तुम्ही बघू शकता मी कोणत्या पद्धतीने बसलेली आहे. सुखासनमध्ये मी बसलेली आहे, अर्धा पद्मासनमध्ये बसायची पण आवश्यकता नाही. नॉर्मली आपण सुखासनमध्ये बसूनच ही एक्सरसाइज करू शकतो. Just normally. 7 8 9 and 10. आता तुम्ही म्हणाल ही एक्सरसाइज आम्ही खाली बसून करू शकतो ना, तर हा करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही मॅटवरती बसून करू शकता. बेलन तुमचं जसं जसं तुमचं असं प्लेन जागा आहे तिथे तुम्ही एक्सरसाइज करू शकता. पण बेडवरती मी याच्यासाठी तुम्हाला दाखवते ना की सगळ्यांनाच खाली बसून एक्सरसाइज जमत नाही, त्यांना खूप जास्त वेट असतं, तर तुम्हाला बेडवरती बसावं लागतं, चेअरवरती बसावं लागतं. तर चेअरवरती बसून तुम्ही असं बेडवरती बेड जवळ घेऊन असं एक्सरसाइज करू शकता, किंवा टेबलवरती असं तुम्ही वापर करून ते थोडंसं असं करू शकता, जसं तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल. पण मला तरी वाटतं बेडवरती बसून जास्त कम्फर्टेबल तुम्हाला होणार नाही, जर तुमचं हेवी वजन आहे तर, नाहीतर तुम्ही नॉर्मली खाली पण बसून एक्सरसाइज करू शकता. आता ह्याच पोझिशनला मी आलेली, हात वरती नेलेले आहेत. आता इथे बसल्या बसल्या थोडेसे पाय लांबून द्यायचे आहेत मला ह्या पोझिशनला. हात असेच आहेत माझे, साईड टू साईड मला ट्विस्ट करायचं या पोझिशनला. पायामध्ये अंतर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and release. याच पोझिशनला यायचं आहे, रिलीज न करता आपण जस्ट नॉर्मली 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ठीक आहे, तुम्ही अजून इथे ॲडव्हान्स या पोझिशनला पण करू शकता. 1 2 3 4 5 6 7 8 9 and 10. Release. तर बस तुम्ही इतक्याच एक्सरसाइज करू शकता बेडवरती बसून आरामामध्ये. आता इथे अजून तुम्ही एक एक्सरसाइज ह्याच्यामध्ये ॲड करायची जस्ट या पोझिशनला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. Release. एका बेलनचा वापर करून आपण पूर्ण बॉडीचा फॅट कमी करू शकतो. आता हा कसा करू शकतो वर्कआउट तर आपण करणारच आहोत. ज्या तुम्हाला एक्सरसाइज दाखवलेल्या आहे प्रत्येक एक्सरसाइजचा 30-30चा एक राऊंड, 30चे असे 2 राऊंड तुम्ही करणार आहात. पण नुसतं वर्कआउट करून तुम्हाला रिझल्ट भेटेल का, असं नाही आहे. तुमची बॉडीची टोनिंग होणार, तुमचे फॅट कमी होतील, पण तुम्हाला वजन पण खूप कमी करणं आवश्यक आहे. तर तुम्हाला डाएट पण तितकाच फॉलो करावा लागेल. तर डाएट म्हटलं तर खूप टेन्शन येतं सगळ्यांना, तर असं अजिबातच नसतं डाएटचं, एवढं काय कठीण नसतं. काही आपल्या खाण्यामध्ये चेंजेस करायचे असतात, जसं की तुम्ही गोड खाणं कमी करायचं आहे, तुमचं कार्ब्स घेता तुम्ही चपाती भात हा पदार्थ हे जे घेताय त्याची क्वांटिटी कमी करून तुम्ही डाळीचा भाजीचा सोर्स जास्त घ्यायचा, पाणी पिण्याची हॅबिट जास्त ठेवायची, स्ट्रेस कमी घ्यायचा, चांगल्या पद्धतीची झोप घ्यायची. एवढ्या जरी गोष्टी फॉलो केल्या ना तर तुमचं डाएट पण होणार ॲटोमॅटिकली. आणि अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या एक्सरसाइज करायच्या ज्या तुम्हाला कम्फर्टेबल आहेत त्याच करायच्या. उगाच हेवी आहे तुमची बॉडी आणि तुमच्याकडनं एक्सरसाइज नाही होत आहेत तर तुम्ही उगाच काही पण नाही करायचं. जेवढे तुमच्या बॉडीला झेपवतील तेवढ्याच तुम्ही करायच्यात. हळूहळू स्पीड वाढवायचा, असं नाही की पहिल्याच दिवशी सगळ्या एक्सरसाइज करून घेते असं नाही आहे. ठीक आहे, 10-10चा एक राऊंड पण तुम्ही करू शकता जर तुमची बॉडी हेवी आहे तर. तुम्हाला जमतायत तर तुम्ही कंटिन्युअसली मी जसं सांगितलं 2 राऊंड तुम्ही 30चे करू शकता, पण नाही होते तर जबरदस्ती बॉडीला करायचं नाही आहे. 2-3 दिवसांनी तुम्हाला सवय होणार, तर त्याच्यानंतर तुम्ही क्वांटिटी वाढवा आणि जसं काय सांगितलं खाण्याची पद्धती त्या फॉलो करा. काहीच करायची आवश्यकता पडणार नाही जास्त तुम्हाला, घर बसल्या तुम्ही वजन कमी करू शकता. आता इथे तुम्ही हे सगळं काहीच नाही करू शकत, तुम्हाला असं एक्सरसाइज पण तुमच्याकडनं होत नाही, 2-3 दिवस तुम्ही करता त्याच्यानंतर तुमच्याकडनं नाही होते, सोडून देता, कंटाळा येतो, जे आहे ते तुमच्याकडनं नाही होत, तर तुम्ही माझे ऑनलाईन योगा क्लास जॉईन करू शकता. 1.5 तासाचं वर्कआउट आणि एका महिन्याचं डाएट प्लॅन. साध्या सिंपल पद्धतीने सगळ्या स्टुडंटला माझा चांगला चांगला रिझल्ट येतोय. 1.5 तास असा कुठे जातो निघून तर आम्हाला माहिती पण पडत नाही. एवढे हॅपीने आम्ही वर्कआउट करतो ना की खूप मज्जा घेऊन करतो आणि खूप छान वाटतं. एक फॅमिली रिलेशन झाल्यासारखं वाटतं की एवढे स्टुडंट आहेत माझ्या आणि एवढ्या हॅपीनी करतात ना की खूप जास्त चांगलं वाटतं. तर तुम्ही पण जॉईन होऊ शकता क्लासेसमध्ये आणि घर बसल्या वजन कमी करू शकता ऑनलाईन क्लास जॉईन करून. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगा आणि डाएट पण फॉलो करायचं आहे, तुम्हाला विसरायचं नाही जर तुम्ही एक्सरसाइज करताय तर. ठीक आहे, भेटूया परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye. Belan exercise करायला विसरायचं नाही. खूप मी विचार करून म्हणजे खूप काही कोणत्या एक्सरसाइज तुम्हाला फायदा करू शकतील मी याचा खूप जास्त विचार करते आणि तसेच तसे तुम्हाला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करते. तर तुम्हाला ॲटलिस्ट एवढं तरी व्हिडिओ बघता बघता करायचं आहे. नुसतं बघून फायदा होणार नाही, तुम्हाला त्याच्यासाठी मेहनत पण करावं लागणार आहे. तर करायची आहे आणि स्वस्त मस्त फिट राहायचं आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. चला बेलन एक्सरसाइज नक्कीच.